नमस्कार मंडळी, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे पांडवांचा पाळणा. कुंतीचे पांडव, गांधारीचे कौरव. कुंतीचे पांडव, गांधारीचे कौरव. रेणुकेचा परशुराम जो बाळा जो जो रे. रेणुकेचा परशुराम जो बाळा जो जो रे. गुणाबाईचा नामदेव, अनुसयेचा दत्तात्रय. गुणाबाईचा नामदेव, अनुसयेचा दत्तात्रय. ब्रह्मदेवाची सरस्वती जो बाळा जो जो रे. ब्रह्मदेवाची सरस्वती जो बाळा जो जो रे. राम आणि लक्ष्मण दोघींचे दोघे जण. राम आणि लक्ष्मण दोघींचे दोघे जण. अंजनीचा हनुमान जो बाळा जो जो रे. अंजनीचा हनुमान जो बाळा जो जो रे. भरत आणि शत्रुघ्न कैकईचे दोघे जण. भरत आणि शत्रुघ्न कैकईचे दोघे जण. देवकीचा श्री कृष्ण जो बाळा जो जो रे. देवकीचा श्री कृष्ण जो बाळा जो जो रे. लव आणि कुश माता त्यांची सीता जाण. लव आणि कुश माता त्यांची सीता जाण. पार्वतीचा गजानन जो बाळा जो जो रे. पार्वतीचा गजानन जो बाळा जो जो रे. धन्यवाद. मी म्हणलेला पाळणा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जय सद्गुरू यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व आपल्या कमेंट नक्की सांगा. जय सद्गुरू. धन्यवाद.